नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एका अशा रहस्यमय घटनेची कहाणी जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. मंगळवेढ्यातील एका गावात घडलेलं हे जळीतकांड ज्याने सगळ्यांना हादरवून सोडलं. पण या कहाणीला ट्विस्ट असा आहे जो तुम्हाला थक्क करेल. तर चला सुरू करूया. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळगाव एक शांत साधं गाव, पण चौदा जुलै दोन हजार पंचवीसच्या पहाटे या गावात एक भयंकर घटना घडली. नागेश सावंत आणि त्याची पत्नी किरण यांच्या शेतात कडब्याच्या गंजीत आग लागली आणि त्या आगीत एक मृतदेह सापडला, पूर्णपणे जळालेला. सगळ्यांना वाटलं ही किरण आहे ज्याने स्वतःला पेटून घेतलं. पण खरंच तसं होतं का, की यामागे काहीतरी मोठं रहस्य लपलं होतं? जळालेला मृतदेह इतका खराब होता की किरणच्या वडिलांना आपल्या मुलीला ओळखणं अशक्य झालं. पण त्यांना एक संशय होता. त्यांनी पोलिसांना सांगितलं, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे. पोलिसांनी तपास सुरू केला आणि इथूनच सुरू झालं या रहस्यमय प्रकरणाचं खरं चित्र उलगडणं. तपासादरम्यान पोलिसांचा संशय गेला नागेशचा भाऊ निशांत सावंतवर. पोलिसांनी त्याचा मोबाईल तपासला आणि सी डी आर रेकॉर्डमधून एक धक्कादायक गोष्ट समोर आली. किरण आणि निशांत यांच्यात प्रेम संबंध होते. होय, किरण आणि तिचा दीर निशांत एकमेकांवर प्रेम करत होते, पण त्यांना एकत्र राहायचं होतं आणि यासाठी त्यांनी रचला एक भयंकर कट. पोलिसांनी जेव्हा निशांतला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा सत्याचा खुलासा झाला. किरणने स्वतःचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला होता. ती जिवंत होती आणि कराडमध्ये लपून बसली होती. पण मग तो जळालेला मृतदेह कोणाचा होता? इथेच येतो या कहाणीतील सर्वात भयंकर ट्विस्ट. पोलीस तपासातून समोर आलं की किरण आणि निशांतने एका वेडसर महिलेला पकडलं आणि त्यांनी तिचा गळा दाबून तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह कडब्याच्या गंजीत ठेवून पेटून दिला. सगळ्यांना वाटलं ही किरण आहे, पण हा होता एक क्रूर आणि सुनियोजित कट. किरण आणि निशांतला वाटलं यामुळे त्यांना एकत्र राहता येईल, पण पोलिसांनी त्यांचा हा कट उघडा पाडला. आता किरण आणि निशांत दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे, पण प्रश्न अजूनही कायम आहे, त्या निर्दोष वेडसर महिलेची ओळख काय आणि या प्रकरणात आणखी काय रहस्य लपलं आहे? पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे आणि आम्ही तुम्हाला या प्रकरणातील पुढील अपडेट्स नक्की देऊ. तर मित्रांनो, ही होती मंगळवेढ्यातील जळीतकांडाची क्रूर घटना. तुम्हाला काय वाटतं, किरण आणि निशांतचा हा कट किती भयंकर होता? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसोबत, तोपर्यंत नमस्कार.